वखार महामंडळच्या 3 करोड रुपयांच्या बहुचर्चित बनावट पावती प्रकरणातील निकाल जाहीर. सर्व ठेवीदार, व्यापारी व साठा अधीक्षकसह 16 आरोपींची निर्दोष मुक्तता. यवतमाळ येथील मुख्य न्यायदंडाधिकारी यांचा निकाल. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळचे गोडाऊन येथे धान्यसाठा न ठेवता वखार केंद्र पुसद येथील प्रभारी साठा अधीक्षक राजेश कुर्वे यांनी धान्य व्यापारी नामे मधुसूदन मोदानी, राहणार दिग्रस, मुरलीधर कांबळे, किशोर तोष्णीवाल, मनोज बजाज, श्याम बजाज, विलास दामोदरे, संतोष राठी, राजकुमार जाजू, ओमकार तोष्णीवाल, मनोज जैन, संदीप जैन, सुरेश जाजू, भगवानदास अटल, सुनील जाजू, मदनलाल जाजू, सर्व राहणार पुसद यांच्यासोबत संगनमत करून बनावट वखार पावत्या तयार केल्या व त्या पावतीवर बँकांकडून तारण कर्ज उचल केली व कर्जाचे वखार महामंडळवर दायित्व लादले, अशा आशयाची तक्रार सन 2007मध्ये महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ विभागीय कार्यालय नागपूरचे उपव्यवस्थापक राजेश्वर गोविंदराव आळशी यांनी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे तक्रार दिल्याने वर नमूद प्रभारी साठा अधीक्षक व व्यापारी असे एकूण 16 आरोपी विरुद्ध भारतीय दंड विधानचे कलम 420, 468, 409 सह कलम 34 अनुसार आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशन पुसद शहर येथील ठाणेदार रमेश पावडे व PI Chavan यांनी केला होता व प्रकरणात आरोपीविरुद्ध भरपूर पुरावे आढळून आल्याने सदरच्या प्रकरणात दोषारोपपत्र सादर केले. सदरच्या प्रकरणात 12,984 धान्याच्या गोण्याची रक्कम रुपये 3 करोडचे दायित्व निर्माण झाल्याचा आरोप आरोपीवर ठेवण्यात आला होता. आरोपींनी एकमेकाशी संगनमत करून धान्याचा साठा न ठेवता तब्बल 56 बनावट पावत्या तयार केल्या व त्या पावत्या बँकेत तारण ठेवून त्यावर कर्जाची रक्कम उचल केली व स्वतःच्या वैयक्तिक फायद्याकरिता व महामंडळाला हानी पोहोचेल असा आरोप करण्यात आला. सदरचे सर्व आरोपी हे पुसद शहरातील प्रतिष्ठित असे धान्य व्यापारी आहेत. त्यामुळे सदरचे प्रकरण हे अतिशय चर्चेचा विषय झाले होते. सदरचे प्रकरण हे चालविण्याकरिता यवतमाळ येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीमती AM Shah यांच्या न्यायालयात हस्तांतरित करण्यात आले. सदरच्या प्रकरणात सरकारी अभियोक्ताद्वारे 3 साक्षीदार फिर्यादी राजेश्वर आळशी, शैलेंद्र आहेर, Buldhana Urban Cooperative Bank Credit Society पुसदचे शाखा व्यवस्थापक, पोलीस स्टेशन पुसद शहर येथील तपास अधिकारी ठाणेदार रमेश पावडे यांची साक्ष नोंदविण्यात आली. सरकारी अभियोक्ता व आरोपीचे विधिज्ञ यांची बाजू ऐकून प्रकरणात दाखल केलेले पुरावे, दस्तऐवज यांचे अवलोकन करून दिनांक 9/9/2024 रोजी यवतमाळ येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीमती AM Shah madam यांनी आरोपीविरुद्ध कोणतेही आरोप सिद्ध होत नसल्याने सर्व 16 आरोपीची प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली.
आरोपी राजेश कुर्वे साठा अधीक्षकतर्फे ॲडव्होकेट JM वैद्य, नागपूर यांनी, तर इतर धान्य व्यापारी व आरोपी यांचेकडून पुसद येथील ॲडव्होकेट सतीश एस भंडारी यांनी न्यायालयात भक्कमपणे बाजू मांडली.